या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 4 वैदिक संस्कृती या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. मी इयत्ता सहावीच्या सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला WhatsAppवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न असा दिला आहे की पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा, ज्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया. मग इथे आपण नावं लिहायची आहेत गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूयात. इथे आपल्याला विचारलेला आहे वेदकालीन मनोरंजनाची साधने. मग इथे उत्तर लिहायचं वादन, गायन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. त्यानंतर तिसरा उपप्रश्न वेदकालीन 4 आश्रम. मग जे 4 आश्रम आपण शिकलेलो आहोत ते चारही लिहायचे, जसं की ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. इतकं झालं तर इथे आपला प्रश्न पहिला कंप्लीट झाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, चूक की बरोबर ओळखा, ज्यामध्ये पहिलं विधान आहे यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद, तर हे विधान चूक आहे, मग आपण इथे चूक लिहायचं. त्यानंतर दुसरं विधान, दुसऱ्या विधानात आपल्याला सांगितलेलं आहे अथर्व ऋषींचे नाव दिलेला वेद अथर्ववेद, तर हे जे विधान आहे ते बरोबर आहे. त्यानंतर तिसरं विधान, यज्ञविधींच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद, तर हे जे विधान आहे हे बरोबर आहे, म्हणून आपण इथे बरोबर असं उत्तर लिहायचं. इथे आपला दुसरा प्रश्न कंप्लीट झाला. आता तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊयात. तिसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे एका शब्दात उत्तरे लिहा, ज्यामध्ये सर्वात अगोदर विचारलेलं आहे वैदिक वाङ्मयाची भाषा. तर ही जी सर्व वैदिक वाङ्मय आहे ते सर्व संस्कृत भाषेमध्ये आहे, म्हणून आपण इथे उत्तर लिहायचं आहे संस्कृत. त्यानंतर दुसरा प्रश्न, वित म्हणजे काय, तर इथे उत्तर आहे जाणणे, मग आपण ते लिहिलं. त्यानंतर पुढे गोधूम म्हणजे, तर गोधूम म्हणजे गहू, मग आपण इथे उत्तर लिहायचं गहू. आणि त्यानंतर पुढे घराचा प्रमुख म्हणजे, तर याला सांगतात गृहपती, बरोबर. मग आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला विचारलेलं आहे श्रेणीच्या प्रमुखाला काय म्हणतात, तर इथे श्रेष्ठी म्हणतात.
इतकं झालं. आता पुढे जाऊयात. तर इथे प्रश्न क्रमांक 4, नावे लिहा. आपल्याला नावं लिहायची आहेत. तर सर्वात अगोदर कसली नावं लिहायची आहेत बघा, तुम्हास माहीत असलेली वाद्ये. मग जी काही वाद्ये तुम्हाला माहीत आहेत त्यांची नावं इथे लिहायची, जसं की वीणा, मृदुंग, ढोलकी, बासरी, टाळ, चिपळ्या, डमरू, सतार, तबला अशा वेगवेगळ्या जे वाद्य आहेत त्यांची आपण इथे नावं लिहायची. त्यानंतर पुढे जायचं आहे तर इथे विचारलेलं आहे सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान 2 दागिने. आपण किमान 2 नावं लिहायची आहेत. जसं की आपण इथे लिहू शकतो हार, पैजण, अंगठी या पद्धतीने जी तुम्हाला नाव माहिती असतील ती तुम्ही लिहू शकता. तर पुढे विचारलेलं आहे सध्याच्या मनोरंजनाची साधने. तर यामध्ये मोबाईल सर्वात अगोदर लिहायचं, त्यानंतर TV आहे, चित्रपट आहे, इंटरनेट आहे, तर हे सर्व आपण लिहायचं. आता प्रश्न क्रमांक 5, थोडक्यात उत्तरे लिहा. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होता? मग इथे उत्तर लिहिताना आपण सर्वात अगोदर लिहूयात गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने समावेश होता. यापासून ते विविध प्रकारचे पदार्थ बनवत असत. दूध, दही, लोणी, तूप, मध इत्यादी पदार्थांचा त्यांच्या आहारात समावेश होता. उडीद, तीळ, मसूर यांचाही आहारामध्ये समावेश होता. त्यानंतर आता दुसरा उपप्रश्न इथे काय विचारला आहे बघा, वेदकाळात गायींची विशेष काळजी का घेतली जाई? मग इथे उत्तर लिहायचं, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये गायीचे दूध, दही, लोणी, तूप इत्यादी पदार्थांचा समावेश होता. वैदिक काळात गायींचा विनिमयासाठी वापर केला जात असे, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. कोणी आपल्या गायी चोरून नेऊ नयेत म्हणून विशेष काळजी घेतली जाई. अशा पद्धतीने ह्याचं आपण उत्तर लिहायचं. आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला विचारलेलं आहे संन्यासाश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती. तर इथे आपण लिहायचं आहे चौथा आश्रम म्हणजे संन्यासाश्रम आहे. यामध्ये माणसाने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजून घेण्यासाठी जगावे, फार काळ एका ठिकाणी राहू नये असा संकेत होता. अशा प्रकारे संन्यासाश्रमात मनुष्याने वागावे अशी अपेक्षा होती. तर हे झालं आपलं तिसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. तर इथे आपला प्रश्न क्रमांक 6 सुरू होतोय, ज्यामध्ये आपल्याला टिपा लिहायच्या आहेत वेदकालीन धर्मकल्पना. मग इथे आपण लिहूयात वेदकालीन धर्मकल्पनांमध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यांसारख्या निसर्गातील शक्तींना देवता रूप दिले होते.
त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत, त्याला हवी असे म्हणत. अशा तऱ्हेने अग्नीमध्ये हवी अर्पण करण्याचा विधी म्हणजे यज्ञ. तर या प्रश्नाचं उत्तर अजून संपलेलं नाही, अजून आपल्याला लिहायचं आहे. तर आपण पुढील पेजवर जाऊयात. इथे आपण लिहायचं आहे, प्राणीमात्रांचे जीवन हाही सृष्टीचक्राचाच भाग आहे. सृष्टीचक्रात बिघाड झाल्यावर अनेक संकटे येतात. तसे होऊ नये म्हणून प्रत्येक मनुष्याने काळजी घ्यायला हवी. सर्वांनी सृष्टीचे नियम न मोडता वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे समजले जाई. तर हे झालं उत्तर. आता पुढे जाऊयात. वेदकालीन घरे. मग इथे आपण लिहायचं आहे, वेदकाळातील घरे ही मातीची किंवा कुडापासून तयार केलेली असत. गवत किंवा वेलींचे जाड पट्टे विणून त्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजे कूड होय. या घरांच्या जमिनी शेणामातीने सारवलेल्या असत. घरासाठी गृह किंवा शाला हे शब्द वापरले जात. तर अशा पद्धतीने हे उत्तर लिहून झालेलं आहे. आता पुढे जाऊयात. वेदकालीन शासन व्यवस्था. वेदकाळातील ग्रामवसाहतीच्या प्रमुखास ग्रामिणी असे म्हटले जाई. ग्रामवसाहतींच्या समूहाला विश असे म्हटले जात असे आणि त्या समूहाच्या प्रमुखास विशपती असे म्हणत. अनेक विश मिळून जन तयार होत असे आणि हे जन नंतर जेव्हा एखाद्या विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद असे म्हटले गेले. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाई. अजून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पुढे लिहायचं आहे, तर आपण पुढील पेजवर पाहूयात. जनच्या उत्पन्नातील राजाचा भाग गोळा करणारा भागदूक असे. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विधत आणि जन अशा प्रकारच्या चार संस्था होत्या. त्यांमध्ये राज्यातील लोक सहभागी होत. सभा आणि विधत या संस्थांच्या कामकाजात स्त्रियांचाही सहभाग असे. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळास सभा म्हटले जात असे. तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीस समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असलेला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीने पाठ क्रमांक 4चा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा, हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.